ओम शांती. सहा जानेवारी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे मनापासून ज्ञानी आणि स्नेही बना. आज स्नेहाचे सागर बाप दादा आपल्या स्नेही मुलांना भेटायला आले आहेत. हे रुहानी स्नेह, परमात्मा स्नेह, निस्वार्थ स्नेह आहे. मनातून केलेले स्नेह तुम्हा सर्व आत्म्यांना पूर्ण कल्पासाठी स्नेही बनवते. कारण परमात्म स्नेह, आत्मिक स्नेह, अविनाशी स्नेह, हा रुहानी स्नेह ब्राह्मण जीवनाचा आधार आहे. रुहानी स्नेहाचा अनुभव नाही तर ब्राह्मण जीवनाचा खरा आनंद नाही. परमात्म स्नेह कोणत्याही आत्म्याला परिवर्तन करण्याचे चुंबक आहे. स्नेह आहे तर रमणीक ब्राह्मण जीवन आहे. लौकिक स्नेह अनेकांमध्ये वाटल्या जाते. एका बापाशी स्नेह केला तर सर्वांचे सहयोगी बनून जातात. कारण बाप बीज आहे. जिथे प्रेम असते तिथे सहज आठवण असते. प्रेम सर्व संबंधाचा मनातून अनुभव करवतो. बुद्धीने आठवण करणाऱ्याला बापाची आठवण करण्यात, सेवा करण्यात, धारणा करण्यात मेहनत करावी लागते. ते मेहनतीचे फळ खातात आणि हे प्रेमाचे फळ खातात. बुद्धिवाल्यांना सहज प्रश्न पडतील, का, कसे, काय? व्यर्थ संकल्प जास्त चालतील. जिथे प्रेम आहे तिथे लवलीन आहे. काही मुलं तक्रार करतात, बुद्धीमध्ये ज्ञान आहे, ब्राह्मणही बनले, आत्म्यालाही समजून घेतलं, बापाचाही पूर्ण परिचय मिळाला, बापाशी संबंधही जाणला, सृष्टीचक्राचेही ज्ञान आहे, रचयिता आणि रचनाचे सारे ज्ञान आहे, तरीही बाबांची आठवण सहज का नाही?
आनंदाचा व शक्तीचा नेहमी अनुभव का होत नाही? याचे कारण ज्ञान फक्त बुद्धीपर्यंतच आहे. ज्ञानसोबतच मनाचे प्रेम कमी आहे. जेव्हा ज्ञान मनात समावून जाते, जेव्हा ज्ञान आणि स्नेह कंबाईन होऊन जातात आणि ज्ञान बीज आहे, स्नेह पाणी आहे. जोपर्यंत बीजला पाणी मिळणार नाही, फळ देणार नाही. स्नेह म्हणजे सर्व प्राप्तींच्या, सर्व अनुभवाच्या सागरात समावलेल्या जगातही करोडोची लेनदेन सुखाचा अनुभव करवून देत नाही. फक्त मनापासून प्रेमाने एखादी छोटीशी वस्तू दिली तरी सुखाची अनुभूती होते. लगावची निशाणी आहे. संकल्प, बोल आणि कर्म मध्ये झुकाव, लीकेज असल्यामुळे शक्ती वाढत नाही आणि शक्तिशाली नसल्यामुळे बाबांची आठवण करायला मेहनत लागते. मेहनत करावी लागते म्हणून संतुष्टता राहत नाही. साधनांचा उपयोग करा, पण योगी बनून करा. ज्याच्याशी इच्छा, ईर्ष्या वा घृणा असते त्याच्याकडे झुकाव असतो. ओम शांती.